काही नाट्यकला प्रकार इतके भव्य, उठावदार आणि धाडसी असतात की त्याची तुलना फक्त जपानमधली कबुकी नाट्यशैलीशीच होऊ शकते. भव्य पोशाख, वैविध्यपूर्ण रंगभूषा आणि अतिशय देखणं सादरीकरण. जर अस्सल उत्स्फूर्तपणा आणि नाट्यकलेचा खरा आत्मा हवा असेल तर कोमेडिया डेलार्टे नावाच्या इटालियन स्ट्रीट theatre चं नाव घेतलं जातं, ज्यात कलाकारांकडे कोणतेही पूर्वलिखित संवाद नव्हते. त्या क्षणी जे अभिनेत्यांना सुचेल ते ते बोलत जायचे. आणि ही दोन्ही वैशिष्ट्य, कबुकीची संरचित भव्यता आणि इटालियन स्ट्रीट theatre चा अनायास अभिनय, अगदी काही मोजक्या नाट्यशैलींमध्ये एकत्र पाहायला मिळतात. दशावतार त्यापैकी सर्वात प्रमुख आहे, जरी ते कबुकीसारखे जगप्रसिद्ध नसले तरीही. दक्षिण कोकण व गोवा इथली ही पारंपरिक लोकनाट्यशैली आजही आपल्या मूळ स्वरूपात अस्तित्वात आहे. युक्या कलेचा खरा केंद्रबिंदू म्हणजे वेंगुर्ला आणि आजूबाजूची गावे. इथे दशावतार केवळ जतन झालेला नाही, तर तो आजही तितक्याच जोमाने फुलतो आहे. अशा वातावरणात अनेक जण अभिनयाची जन्मजात देणगी घेऊनच जन्म घेतात. आपला वर्गमित्र आबा कांबळी त्यापैकीच एक. त्याच्या अभिनयाची चर्चा पहिल्यांदा 2023च्या शालेय गेट टुगेदरमध्ये ऐकली होती की एकेकाळी आबाने राजा हरिश्चंद्राची भूमिका किती ताकदीने साकारली होती. आणि जेव्हा यंदाच्या गेट टुगेदरच्या कार्यक्रमाची आखणी करत होतो तेव्हा मला वाटलं की आपण यावेळी दशावतारचा प्रयोग करून बघावा. पहिल्या दिवसाच्या सकाळी मी थेट आबाकडे गेलो. त्याने सकारात्मक प्रतिसाद दिला, पण सांगितले की अशी नाट्यप्रदर्शनं एकट्याने शक्य नाही. त्याच्यासोबत अभिनय करणारे, वादक, रंगभूषा सर्व गोष्टी लागतात. विजय पवार यांच्या रूपाने आबाला सहाय्यक अभिनेता सापडला आणि दोघांनी नाट्यप्रयोग करण्याचे ठरवले. मला वाटले की ते साध्या पोशाखातच करतील, पण आबा म्हणाला की चांगल्या सादरीकरणासाठी पूर्ण वेशभूषा, रंगभूषा आणि संगीत पथक लागेल. पण त्याने लगेचच म्हटलं, मी सर्व काही बघतो, हे खऱ्या आणि पारंपरिक दशावतारप्रमाणेच होईल. आणि अखेर तो क्षण आला. वादकांनी स्टेज घेतला. मी ढोलकी वाजवणाऱ्याजवळ बसून माईक हातात घेतला. आवाजाचा ठसा अंगावर उमटत होता.
तुम बिन कैसी चतुराई मोरे कान्हा, तुम बिन कैसी चतुराई कान्हा, तुम बिन कैसी चतुराई मोरे कान्हा, कान्हा कान्हा तुम बिन कैसी मोरे कान्हा, तुम बिन कैसी कान्हा मोरे कान्हा, तुम बिन कैसी चतुराई, तुम बिन कैसी मोरे कान्हा, तुम बिन कैसी कान्हा, तुम बिन।
तेवढ्यात आबा कांबळी भौमासूर या राक्षस राजाच्या रूपात रंगमंचावर आला. त्याची एंट्रीच अंगावर शहारे आणणारी होती. मी स्टेजच्या मागे बसलेलो होतो, त्यामुळे त्याचे चेहरे भाव मला दिसले नाहीत, पण त्याचा आवाज, संवाद फेक, अंगावर काटा आला.
कोणी पूर्वजांची पुण्याई म्हणूनच या प्राजक्तपूरचा मी राजकर्ता झालोय.
पासून असंख्य उंच लोहस्तंभावर ही प्राजक्तनगरी मी प्राप्त केली. त्या स्वतःच्या बलावर, स्वतःच्या कष्टावर, स्वतःच्या पराक्रमावर. सारे प्रजाजन माझ्या नावाने जयजयकार करत आहे. प्रत्येकाच्या मुखात एकच शब्द, राजकर्ता कसा असावा तर भौमासुरासारखा, भौमासुरासारखा आणि भौमासुरासारखा. प्रत्येकाच्या मुख कमलाकडे पाहिलं असेल तर प्रत्येकाच्या मुखावर हास्याची कशी कळी उमललेली दिसते. जर कुणावर अन्याय झाला असेल तर त्या बामणाची पावलं आपोआप माझ्या राज दरबारापर्यंत वळत आहे. त्याला त्यातून मुक्त करण्याचं कार्य कोण करतोय? तर भौमासुर. जर कुणावर कोणतं संकट आलं असेल तर त्या बामणाची पावलं इथपर्यंत येत आहे. त्याला संकटातून मुक्त करण्याचं कार्य करतोय राजा भौमासुर. अरे पण राहून राहून एकाच गोष्टीची खंत मनाला वाटते, त्या त्या दिवशी देवतांनी आम्हा दानवावर केलेला अन्याय, वासुकी सर्पाची दोरी आणि मेरू पर्वत वरचा करून सागर मंथनासारखं महत् कार्य घडवलं. त्यात प्राप्त केलेलं अमृत आपण प्राशन केलं आणि आम्हा दानवांच्या बाबतीत काय केलं असेल तर सदा नशेत ठेवणारी ती मदिरा वारे ती चिकपटी देवतानो. कित्येक वेळा म्हणूनच स्वर्गावर स्वारी केली, पण प्रत्येक वेळी अपयश. काय कशासाठी? यासाठी मार्गदर्शन शोधतो आहे. म्हणूनच नारद मुनींच्या सांगण्याप्रमाणे त्या ब्रह्मदेवाची मी आराधना केली, तपश्चर्या केली आणि वर मिळवला. त्या ब्रह्मदेवाने एकच वर दिला, अजिंक्य आणि अमर. पण कशा कशा तऱ्हेने त्या ब्रह्मदेवाने एकाच गोष्टीची खंत मनात ठेवली आणि सांगितलं, वारे वारे भौमासुरा, जर तुला अजिंक्य आणि अमर व्हायचं असेल तर एकच गोष्ट तुला करावी लागेल. या जगतातील 16,000 स्त्रिया यांच्याशी एकाच दिवशी जर का तू विवाह करशील तर तुला अजिंक्य आणि अमरपद प्राप्त होईल. <laughs> त्याचाच मी प्रतिशोध घेतो आहे, जेणेकरून या जगतामध्ये अजिंक्य आणि अमर झालो की त्या त्या चिकपटी देवताला सळो की पळो करून सोडणारा. पण काही का असेना, मी वाट बघतोय, माझे दैत्यगुरु शुक्राचार्य त्यांची मार्ग प्रतीक्षा करतोय. काय काय या ठिकाणी मार्ग प्रतीक्षा करत.
वासुदेव वासुदेव भज गोविंद हरे वासुदेव वासुदेव, भज गोविंद हरे वासुदेव वासुदेव, भज गोविंद हरे.
थोड्याच वेळात विजय पवार ऋषीच्या वेशात आला. पांढऱ्या दाढीचा पोशाख, नेमकी रंगभूषा. प्रेक्षकांपैकी अनेकांना ते कोण आहेत हे ओळखताही आलं नाही. लोकांना वाटलं आपण प्रोफेशनल कलाकार बोलवलेत. एक क्षण असा आला की आबाच्या खोटा मिशा निघाल्या. हवामान दमट होते, त्यामुळे गोंद सैल झाला होता. पण वीरेंद्र रिडकरनं क्षणाचाही विलंब न करता दशावतारात वापरण्यात येणारी एक चादर आणली. मी पटकन काळी काजळ घेतली आणि आबावर परत मिशी रंगवली. हा प्रसंगही मजेशीरच होता. प्रेक्षकांनी टाळ्यांचा वर्षाव केला.
आणि ते आतापर्यंत करत आपलं कार्य त्याची पाहणी करावी, नजर कुणी निघून जावं हे तसंच. कोण रे भौमासुरा?
कोणाचे स्वर्ग माझ्या चालीत पडताय? वासुदेव वासुदेव, माझे गुरु शुक्राचार्यांचं आगमन झालं असावं. पहा, आणि आवाज तो कोणता? कोण आहे भौमासुरा? अशी एकेरी नावाने मला हात देणारी व्यक्ती एकच असू शकते, ती म्हणजे माझे गुरुदेव. कोण गुरुदेव? प्राजक्तपूर नरेश भौमासुर आपल्या चरणी लिहिलवतोय.
आशीर्वाद, आशीर्वाद.
गुरुदेव, आतापर्यंत मी तुमची मार्ग प्रतीक्षा करतोय. मला सांगावं, त्या नीचकपटी देवतांना योग्य ते शासन करण्यासाठी आतापर्यंत कित्येक वेळा मी स्वर्गावर स्वारी केली, पण प्रत्येक वेळी मला अपयश मिळाला.
योग्य आहे.
आपण माझे गुरु ना, पण सांगा, मला मार्गदर्शन हवंय.
मार्गदर्शन हवंय.
होय, काय करायला पाहिजे, काय केलं पाहिजे?
मग तशी तपोधारणा केली पाहिजे.
एकदा मी तप केलं आणि गुरु ब्रह्मदेवाला मी प्रसन्न करून घेतलं, त्याने वर दिला कोणता तो तुम्हाला ज्ञात आहे.
तपोधारणा हो,
तरी सुद्धा सांगतोय, एकाच वेळी भौमासुरा जर तू 16 सहस्र स्त्रियांशी विवाह करशील तर या जगतामध्ये अचिंक्य आणि अमर होशील.
भौमासुरा, तू काय बोलतो, तू काय व्यक्त करतो, तुझ्या लक्षात आहे का?
हा होय, मी जे वक्तव्य करतो मी पूर्णतः सत्य आणि शुद्धीमध्ये असताना बोलतोय. जे ब्रह्मदेवाने सांगितलं ते तुम्हाला सांगतोय. गुरुदेव, आपण माझे गुरु, मला सांगावं, योग्य तऱ्हेने मला जर शिक्षण दिलं असतं तर आज मी असा क्रूर भावनेने पेटू शकलो नसतो.
हो भौमासुरा, तू काय बोलतो, तुझं लक्ष आहे का बोलण्यावर?
अहो, माझा पूर्णतः लक्ष आहे,
तुला ब्रह्म शिक्षण दिलेलं आहे, त्याचा गैरवापर केला आहे.
कोणीच नाही. गुरुदेव, तुमच्या विद्येचा गैरवापर मी केला असं जर तुम्हाला वाटत असेल तर तो तुमचा गैरसमज आहे. गुरुदेव असून सुद्धा नाईलाजाने मला असं बोलावं लागलं. गुरुदेव, मला सांगा, कित्येक वेळा स्वर्गावर स्वारी करून सुद्धा या पैशाचा याला कारणीभूत कोण? गुरु की शिष्य. गुरुदेव, तुम्ही मला योग्य ते मार्गदर्शन केलं असतं तर आज मला यश नक्की आलं असतं. सांग मला, माझं काय चुकतं आहे?
भौमासुरा, तू जे इच्छा प्रकट केली ती पूर्णपणे चुकीची आहे.
चुकीची इच्छा?
16 सहस्र बायका तू पांढरे म्हणून करतोय, पूर्णपणे चुकीचं आहे भौमासुरा.
हो, पण गुरुदेव, जे ब्रह्मदेवाने सांगितलं तेच मी तुम्हाला कथन करतोय. यामध्ये कोणतंही असत्य वर्तन मी करत नाही, असत्य वाक्य मी बोलत नाही. मला जे त्यांनी सांगितलं तेच मी तुमच्या समोर सांगतोय. मला सांगा, ही समोर दिसणारी प्रजा पहा, कित्येक महिला भगिनी, कित्येक पुरुष या ठिकाणी बसले. आज मी या ठिकाणी का बसले याचं कारण तुम्हाला माहिती आहे का?
भौमासुरा, त्या आपल्या भगिनी आहेत आणि आपल्या वर्गमैत्रिणी आहेत, पण तुझी इच्छा वेगळी आहे.
हा, होय होय, नाही, मी जे सांगतोय ते ऐका. आज कोणत्याही परिस्थितीत मला 16 सहस्त्र स्त्रियांना जमा करायचं आहे. कित्येक स्त्रियांनी माझ्या बंदिवानात डांबून ठेवलंय. आता काही स्त्रियांची मला गरज आहे. पहा, ह्या ज्या समोर दिसणाऱ्या स्त्रिया आहेत त्या सगळ्यांना बंदिवान करून गुरुदेव माझ्या बंदिशाळ्यात तुम्ही जाता अशी माझी इच्छा आहे.
भौमासुरा, तुला ही झालेली इच्छा वाईट वाईट वाईटावर आहे, तुझा नाश होणार आहे. म्हणून सांगतो, या इच्छेविरुद्ध तू काय काही करणार असेल.
तेव्हा आपण मला अशा प्रकारचे शब्द देताय, तो नाश होणार आहे.
हा होय
मला सांगा, हे शिक्षण आपण मला दिलं, जर तुम्ही मला योग्य शिक्षण दिलं असतं, गुरुदेव परुळेकर सर, गुरुदेव प्रभू सर, गुरुमाता जोशी मॅडम आणि गुरुमाता शिरोडकर मॅडम यांच्यासारखे शिक्षण या सर्वांना त्यांनी दिलं, म्हणूनच ते समोर आहेत.
होय भौमासुरा,
हे जर तुम्ही शिक्षण मला दिलं असतं तर आज मी दैत्य झालो असतो.
भौमासुरा, माझं आहे त्यांच्या गुरुवासून माझं आहे. प्रत्येक शिक्षक योग्य शिक्षण देतो, शिक्षण योग्य सगळ्यांना दिलेलं आहे, पण त्याने कसं वापरावं त्याच्या शिष्यावर आहे. म्हणून तुझी केलेली इच्छा अतृप्त राहणार आहे.
अगदी बरोबर. कित्येक शिष्यांना योग्य शिक्षण दिलंय असं आपण म्हणतात, ते योग्य आहे. कारण म्हणूनच अगदी मान सन्मानाने सर्वजण समोर माझ्या बसले, पण मला तो मान सन्मान मिळू शकला नाही.
योग्य आहे,
कारण मला योग्य शिक्षण मिळू शकलं नाही.
तुझी इच्छा योग्य नाहीये.
माझी इच्छा एकच आहे, या सर्व भगिनींना, माता भगिनींना तुम्ही बंदिवान करा. माझ्या बंदिवानात 16 सहस्त्र स्त्रियांना मी या ठिकाणी बंदिवान करून विवाह करणार आहे. यातला कित्येक सुंदर, वा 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 वा, काळे कुरळे केस, कुठे आहे ती शरण आहे, सिंहकटी कंबर, धनुष्याकृती भुवया आणि चाल तशी तुरु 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 अडीसारखी, अशा प्रकारच्या स्त्रिया माझ्या समोर असताना गुरुदेव आजच्या दिवशी मला अन्न कुठे करण्याची गरज नाही.
भौमासुरा, शाबास.
माझी इच्छा पूर्ण करा.
भ्रामक कल्पना घेऊ नको भौमासुरा, भ्रामक कल्पना घेऊन राहू नको, नाहीतर तू तळागाळाला जाशील आणि असलेले वैभव निघून जाईल तुझ्याकडून.
कोणीच नाही गुरुदेव. आपण माझे गुरु असून अशा प्रकारचा शाप तुम्ही मला देता आहात, त्याचं कारण काय? मी मुळात असा होतो का?
नाही,
ही क्रूर प्रवृत्ती माझ्यात होती का? ती कुठून आली? आपण मला ज्ञान दिलं. गुरु शुक्राचार्य, आपण विसरता आहात.
ज्ञान दिलं
सर्व देवतांचं वाईट कसं होईल याचं शिक्षण तुम्ही मला दिलं. गुरु देवतांसारखे पुढे सर या ठिकाणी असताना त्यांनी जे शिक्षण दिलं ते तुम्ही मला दिलं.
पण ते योग्य प्रकारे
त्यांनी जे गणित शिकवलं ते शिकवलं. माझ्या आयुष्याचं गणित तुम्ही शिकवलं. त्यांनी शिकवलं तर आजपर्यंत मी या ठिकाणी एक योद्धा म्हणून सिद्ध झालो होतो, पण नाही.
शाबास रे भौमासुरा, शाबास
तुमच्यामुळे, केवळ तुमच्यामुळे.
शाबास. दिलेलं जर शिक्षण होतं ते योग्य प्रकारे तू वापरलं असतं तर त्याचा योग्य उपयोग झाला असता आणि तुला परिस्थिती मिळाली नसती. पण ते तू केलं नाही भौमासुरा. पण तुझी इच्छा जी आहे ती योग्य नाही आहे म्हणून तुला सांगतो.
माझ्या शिक्षणाप्रमाणे मी या ठिकाणी वर्तन करतो, यात माझं काही चुकलं? गुरुदेव, आपण जर माझ्या म्हणण्याला संमती देत नसाल तर नाईलाज म्हणून तुमच्याशी युद्ध करण्याची माझी तयारी आहे.
भौमासुरा, अजूनही विचार कर, वेळ गेलेली नाहीये. शिक्षक हे शिक्षकाकडून माफी माग आणि मोकळा.
वास्तविक माझ्या मनी थोडी लज्जा निर्माण होते, कारण परमपूज्य गुरुदेव माझ्या समोर असताना गुरुदेवाबरोबर मला युद्ध करावं लागतंय. हे हा माझा नाईलाज आहे गुरुदेव. पण चला, जर तुम्ही माझ्या म्हणण्याला समोर जात नसाल, माझ्या म्हणण्याला हौसला देत नसाल, तर नाईलाजाने हाती शस्त्र घ्यावं लागेल आणि तुमचा मला संहार करावा लागेल.
भौमासुरा, भौमासुरा, अजूनही वेळ गेली नाही. आपल्या वर्गमैत्रिणी विचार कर, पुन्हा विचार कर.
आज माझ्यासमोर फक्त अजिंक्य आणि अमर होण्याची लालसा आहे. वर्गमैत्रिणी तुमच्या असतील त्यानंतर आज मला बंदिवान पाहिजे. तुम्ही करताय की नाही सांगा, नाहीतर माझ्या युद्ध करा.
तुझ्या माझ्या बलाबलाची योग्यता होऊ होते.
होऊन जाऊ दे तुमचा माझा संघर्ष.
परिसावे नारायणे माझे, परिसावे नारायणे माझे, चित्त द्यावे नारायणे, चित्त द्यावे नारायणे, चित्त द्यावे नारायणे, चित्त द्यावे.
थांबा गुरुदेव, थांबा गुरुदेव, एक गोष्ट सांगायची राहिली. या ठिकाणी जो वर्ग भरलाय, कित्येकांना या ठिकाणी महत्व दिलं जात आहे.
बोला की काय?
तो आमचा गुरुबंधू Shirish, तो आमचा गुरुबंधू भूषण, तो आमचा गुरुबंधू अन्य कोणी कित्येक असतील, पण एक दोन गुरुबंधूची नावं तुम्ही कधी घेतली नाही. तेव्हापासून मी या ठिकाणी आहे, अदृश्य रूपात ऐकतोय. तो बिचारा अनिल तानेल गेली कित्येक दिवस या ठिकाणी कार्य करतोय, त्याचं नाव तुम्ही घेतलं नाही. हीच का तुमची शिकवण? तो बिचारा तुमचा दादा ताने किती सालपट काढली, त्याची पर्वा सुद्धा तुम्ही केली नाही. हे तुमचं शिक्षण तरी सुद्धा हरकत नाही. चला पुन्हा तुमच्याशी उभं करायला
आहा परिसावे नारायणे माझे, परिसावे नारायणे माझे, चित्त द्यावे नारायणे, चित्त द्यावे नारायणे,
हाडू घातले मा नाही तू पडतलो पडतलो.
चित्त द्यावे
मस्त गेलं की नाही? हो, पण तू आता तू मस्त का पडतो लाडू घेतो नाही, आता कोणीतरी घ्या.
माझे हृदय ते वर्म, माझे हृदय ते वर्म, देवा जाणसी तू कर्म, देवा जाणसी तू कर्म,
या शूटिंग करते मरे, कोणीतरी हाडा मरे. लांब आधी तो ह्यो. लांब आधी तो. हा खरा खरं.
आमच्या काही वेळा खांडोळी करून टाकतो.
चित्त द्यावे नारायण,
अरे कुठे आहेत बांगडे? ते बांगड्याचा टिकला दिला नाही आम्हाला.
चित्त द्यावे नारायण. आहा
हा बाबा, तो अजून विचार कर भोमासुरा, योग्य सोडून दे आणि विचार सोडला तू जिवंत राहणार आहे.
मीच माझा हात बदलणार नाही. कसा मी मृत्यू पत्करेल, पण विचार मात्र बदलणार नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
भोमासुराचा शब्द.
ए थांब थांब ए, त्याची आयडिया मी आणल्या
भौमासूर आणि ऋषी यांच्यातील मुख्य लढा लहानसा असला तरी थक्क करणारा होता. प्रयोगाच्या मध्येच आबाने आपल्या सोबत नाटक बघणाऱ्या आमच्या शिक्षकांचा उल्लेख केला. त्यात सगळ्यांनी टाळ्या वाजवून कौतुक केलं. लढाईचा शेवट होताच पूर्ण सभागृह उभं राहिलं. अशा प्रकारचं उभं राहून दिलेलं स्टँडिंग ओवेशन मी कधी पाहिलं नव्हतं. पण कौतुक यावर थांबलं नाही.
दिवसात म्हणून 500 रुपये मला दिलेले आहेत. शशिकला सारंगने 100 रुपयाचं पारितोषिक दिलं, धन्यवाद. नीता रेडकरने 500 रुपयाचं पारितोषिक दिलं, धन्यवाद. आमच्या वाड्यातली आमची मैत्रीण ज्योती 100 रुपयाचं पारितोषिक, धन्यवाद. जितेंद्र उगल्या बाहेर गंगोटकर दोघांनाही 200 रुपयाचं पारितोषिक दिलं, धन्यवाद. रमण गिरपने 100 रुपयाचं पारितोषिक दिलं, धन्यवाद. प्रमोद वाडकरने 100 रुपयाचं पारितोषिक दिलं, धन्यवाद. किसलकर यांनी मला 200 रुपयाचं पारितोषिक दिलं, धन्यवाद. तुमचं प्रेम बघून, म्हणजे पैशांची नव्हे, प्रेम बघून खरोखर मी भारावून गेलेलो आहे. आणि माता भगिनी ज्या आहेत आपल्या, मी जाहीरपणे माफी मागतो, नाईलाजाने नाट्य बाजासाठी थोडस काहीतरी करू म्हणून बडबडायला लागलं.
ते अडे अडे मरे.
गाठमा म्हणून 100 रुपये पारितोषिक दिले.
विचारच राहा.
धन्यवाद.
एकामागून एक मित्र उभे राहत गेले आणि आबा व विजयला रोख रक्कम भेट म्हणून देऊ लागले. हे खरंच त्यांच्या कामगिरीचं यथोचित कौतुक होतं.
आबा कांबळी यांचं कौतुक करा. एवढा सुंदर परफॉर्मन्स त्यांनी आज आपल्यासमोर सादर केलेला आहे. निश्चितच कौतुकास्पद आहे. धन्यवाद. एकदम छोट्याशा तयारीनिशी त्यांनी जस्ट काल आपण बोललो आणि एका दिवसात त्यांनी एवढे सगळी प्रिपरेशन करून म्युझिशियन्स जमा केले, तयारी केली आणि एवढा चांगला सुंदर परफॉर्मन्स आपल्यासमोर सादर केलेला आहे. नक्कीच कौतुकास्पद आहे. आणि म्हणून आपल्या कार्यक्रमाचे सूत्रधार जॉन्सन डिसुजा यांनी आपल्या ग्रुपतर्फे तुम्हाला 1000 रुपयाचं बक्षीस जाहीर केलं. हे सगळं आपल्या सर्वांच्या वतीने.
प्रथमेश आणि रामचंद्र एक मिनिट स्टेजवर आहे. प्रथमेश यासाठी खरं म्हणजे नुसताच परफॉर्मन्स तो म्युझिक आणावं. अभि वारंवार कार्य पुरवठा करत होते, त्यांनी उत्कृष्ट सामग्रीची साथ दिली. प्रथमेश गुरव याने पप्पांची साथ दिली आणि अनिकेत वेदांत कांबळे याने एक साथ साथ दिली. त्यांच्याबरोबर मी आभार मानतो, कारण त्यांच्याशिवाय शक्य नाही. म्युझिक नसेल तर दशावतार शक्य नाही. धन्यवाद सगळ्यांचे आभार कलेला साथ दिल्याबद्दल.
आबा कांबळी आणि विजयच हे सादरीकरण म्हणजे अभिनयशास्त्राचा पाठ होता. त्यांची संवादफेक परिपूर्ण होती. रंगमंचावर त्यांची उपस्थिती अनुभवी कलाकारांसारखी होती.